जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष संघटना जोरदार तयारीला लागल्यात. याच पार्श्वभूमीवर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं 16 जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीकडे मांडण्यात आला असून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळानं बुधवारी या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेत चर्चा केली. यावेळी जागा वाटप करत असताना 16 जागांचा विचार करून त्यापैकी असलेल्या जागा भारतीय कम्युनिस्ट पक्षाला सोडण्यात याव्या अशी मागणी भाकपच्या नेत्यांकडून करण्यात आली. यावेळी या चर्चेला सकारात्मक प्रतिसाद देत डाव्या पक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल असं आश्वासन शरद पवार यांच्याकडून देण्यात आलं. दरम्यान ज्या ठिकाणी भाजप निवडणूक लढवेल त्या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाला जागा सोडाव्यात अशी मागणी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं यवतमाळमधील वणी, हिंगणा, शिरपूर, विक्रमगड, शेवगाव, पाथर्डी, औरंगाबाद मध्य हे प्रमुख मतदारसंघ असून या ठिकाणच्या जागा कम्युनिस्ट पक्षाला सोडाव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी शरद पवार यांना कोल्हापूर येथील राज्यव्यापी जातनिहाय जनगणना परिषदेचं आमंत्रण देखील देण्यात आलं. या बैठकीला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव कॉम्रेड डॉक्टर भालचंद्र कानगो, सुभाष लांडे, राजू देसले, सुकुमार दामले, श्याम काळे, मिलिंद रानडे, अशोक सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
काही मतदारसंघाची यादी जिथे आम्ही लढू इच्छुक आहोत ती शरद पवार यांनी दिलेली आहे. शरद पवार यांनी अत्यंत सकारात्मक भूमिका घेऊन अशी आम्हाला सांगितलं की उद्या शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये डाव्या पक्षांना जास्तीत जास्त कशा ॲडजस्ट करून घेता येईल असा प्रयत्न ते करणार आहेत आणि या सकारात्मक भूमिकेबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की सगळ्या पक्षांना योग्य न्याय मिळून भारतीय जनता पार्टीचा पराभव करून महाराष्ट्रातल्या जनतेचं जे हित साधण्याचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये आपण सगळे. त्याचबरोबर आम्ही शरद पवार साहेबांना कॉम्रेड बर्धन यांची जी जन्मशताब्दी आहे त्यासंदर्भात नागपूरला एक कामगारांचा मेळावा होणार आहे त्याचं आमंत्रण देण्यासाठी आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाने जी जात जनगणना व्हावी म्हणून मोहीम सुरू केलेली आहे त्याचा कोल्हापूरला 6 सप्टेंबर रोजी राज्यव्यापी परिषद आहे त्याचं आमंत्रण देण्यासाठी आलो. या दोन्ही आमंत्रणाचा त्यांनी स्वीकार केलेला आहे आणि दोन्ही ठिकाणी त्यांनी यायचं कबूल केलेलं आहे.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.